हाय गाईस, तर चला आज जायरे नसता मग दाभाडीला वाजाला. तुमला तर वाटत वे नितीन अडचण मग काय पायरे दखा बाटली सापडाय रे नाल. तुमला तर कळीच गया वी बाटली का सापडाय. नानोला सांगी रे नाल तुने गाडी दे म्हणता कपडा बदलायन लगेच ये. कपडा बदलायन ही लागना. तर चला चालनात बॅननी गाडी बी नामपूरती ढळी येलस. दखा विकी सिंगर कसा बशी वना गिद्या ना बो आमो बी रिक्षा बशी. अंबासन फाटावर बॅननी गाडीनी वाट पायरी. दखा बॅननी गाडी बी लागणी निघनात ना बो अंबासन फाटावरती ई लाग्या दाभाडी गाव म मांडव तर पडी गया. महादेवता बी आणाय गया. चला हळद ना कार्यक्रमला जायरे नसत मालेगावला लॉन्चवर. मालेगाव मत ई लागणार. विके सांगे रेनाल चाल चहा पिऊ वनत न बो चहा पेवाला. चहा पिसन वनत लॉन्चवर. वरमाया सांगे रेनल्या बँड चालू करा. का विके काय सांगी रे. वरमाईसला गाडी चालू झालस. हळद बी लावाय गई. दखा नाईटला मोबाईल वर गाणं लायसन बेकारच नाचिरेन ल. तुमला जर मिनी ब्लॉग आवडना तर फॉलो आणि शेअर नक्की करा.